आपल्या शहरातील, जिल्ह्यातील आणि राज्यातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी T V seven news channel subscribe करा आणि बेल आयकॉनवर क्लिक करा.
रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजी बापूंचा नागरी सत्कार संपन्न. गेल्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली. माझ्या संपूर्ण आयुष्यात याची उतराई होऊ शकत नाही इतके माझ्यावर जनतेचे उपकार आहेत. जनतेच्या पाठिंब्यावरच विकास कामासाठी पाच हजार कोटी रुपयाचा निधी आणू शकलो. जनतेला भेटल्यावर मला काम करण्याची ऊर्जा मिळते. जनतेची सेवा या ध्येयानेच मी काम करीत असून जनतेचा आशीर्वाद हाच माझी ऊर्जा स्रोत आहे, असे प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं. सांगोला तालुक्यातील खवासपूर गावासाठी एकतीस कोटी पंच्याऐंशी लाख रुपयाचा निधी दिल्याबद्दल तसेच स्वर्गीय बाळासाहेब ठाकरे उपसा सिंचन योजनेसाठी आठशे त्र्याऐंशी कोटी रुपये मंजूर केल्याबद्दल तसेच मान नदीवरील सर्व बंधारे वर्षातून तीन वेळा भरून देण्याची तरतूद केल्याबद्दल खवासपूर ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे. यावेळी सत्काराला उत्तर देताना ते बोलत होते. पुढे बोलताना आमदार शहाजीबापू पाटील म्हणाले की मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची महत्त्वाकांक्षी मुख्यमंत्री माझी लाडकी बहीण योजनेला तालुक्यातील ऐंशी हजार महिलांनी लाभ घेतला आहे. तालुक्यातील एक लाख महिलांनी या योजनेचा लाभ मिळवून देण्याचे माझे उद्दिष्ट आहे. माझ्या ऑफिसला आलेला एक व्यक्ती आतापर्यंत रिकाम्या हाताने परत गेला नाही. माझ्या पस्तीस वर्षाच्या प्रदीर्घ राजकीय संघर्षात तालुक्यातील जनतेने मला साथ दिली आहे. जनतेच्या आशीर्वादावरच मी आजारातून पूर्णपणे बरा झालो असून जनता हेच माझे टॉनिक आहे, असे प्रतिपादन आमदार शहाजीबापू पाटील यांनी केलं. भर पावसात आमदार शहाजीबापूंच्या सत्कारावेळी खवासपूर गावातील आजी माजी सैनिक, पोलीस अधिकारी, डॉक्टर, वकील, अधिकारी, अंगणवाडी सेविका, आशा वर्कर, शिक्षक व इंजिनियर यांचा एकत्रित सत्कार करण्यात आला आहे. खवासपूर गावाच्या विकासासाठी रेकॉर्ड ब्रेक निधी दिल्याबद्दल ग्रामस्थांच्या वतीने आमदार शहाजीबापू पाटील यांचा नागरी सत्कार करण्यात आला आहे. भर पावसात आमदार शहाजीबापूंच्या सत्कारासाठी ग्रामस्थांनी मोठ्या संख्येने हजेरी लावली. या यावेळी व्यासपीठावर माजी जिल्हा परिषद सदस्य गोविंद जरे, जिल्हा नियोजन समिती सदस्य तथा माजी नगराध्यक्ष रफिकभाई नदाफ, महिला आघाडीच्या तालुका प्रमुख राणी माने, ओबीसी आघाडी जिल्हा प्रमुख शिवाजी गेरडे, शिवसेना नेते दिग्विजय पाटील, शिवसेना तालुका प्रमुख दादासाहेब लवटे, युवासेना तालुका प्रमुख गुंडादादा कटकाळे, मागासवर्गीय आघाडीचे तालुका प्रमुख दीपक आयवळे, विद्यार्थी संघटना जिल्हा प्रमुख प्रितेश दिघे, विद्यार्थी संघटनेचे तालुका प्रमुख अजिंक्य शिंदे, माजी सरपंच लक्ष्मण भोसले, केशर भोसले, बाळासाहेब भोसले, शामराव बागल, सतीश पाटील, राजू पाटील, विकी भोसले, सौदागर सावंत, विनोद आयवळे, आबा आयवळे, पैलवान धनाजी बोडरे, मुरलीधर जरे, सुरेश जरे, दुर्योधन जरे, जयवंत भोसले, मनीषा भोसले, रोहिणी बागल, हेमा बोडरे, रुपाली गायकवाड, कल्पना जरे, अनिता भोसले, महादेव आयवळे, शहाजी सावंत, संदीप सावंत, अमोल वाघमारे, दादा माने, संजय भोसले, निलेश भोसले, सतीश पाटील, मधुकर फुले यांच्यासह शिवसेनेचे पदाधिकारी, कार्यकर्ते, ग्रामस्थ उपस्थित होते. यावेळी खवासपूर गावामध्ये शिवसेना, युवासेना, शिवसेना मागासवर्गीय आघाडी, शिवसेना महिला आघाडीच्या शाखेचे उद्घाटन करण्यात आले. Shubham Aywale, T V seven news, Sangola.